शिंपी बिझनेस फोरम या संघटनेची स्थापना नुकतीच ठाणे शहरामध्ये संपन्न झाली. शिंपी बिझनेस फोरम ही महाराष्ट्रव्यापी संघटना असणार आहे. शिंपी समाज बांधवांना एकत्र आणून त्यांच्या उद्योगासहित नवउद्योजकांना प्रोत्साहित करण्याच्या दृष्टिकोनातून, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रशिक्षणांच्या माध्यमातून महिलांचे बचत गट तयार करून शिंपी बांधवांना व्यवसायात प्रेरित करण्याच्या दृष्टिकोनातून या संघटनेची स्थापना करण्यात आली असल्याचं या संस्थेचे संस्थापक श्री नरेंद्र बगाडे यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं. शिंपी बिझनेस फोरमच्या माध्यमातून जास्तीत जास्त शिंपी बांधवांना एकत्र आणून त्यांचा व्यवसाय विस्तार करावा या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जातील, अशी माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली. साठपेक्षा अधिक शिंपी व्यावसायिक या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. ठाणे, मुंबई, त्याचप्रमाणे महाड, पुणे, नाशिक या परिसरातनं शिंपी बांधव यावेळेस उपस्थित होते. महाराष्ट्रव्यापी ही संघटना असल्याकारणाने संपूर्ण महाराष्ट्रातील शिंपी बांधवांचं एकत्रीकरण करण्याला या संस्थेद्वारे प्राधान्य दिलं जाईल, असं देखील यावेळेस श्री नरेंद्र बगाडे आणि डॉक्टर पोरे यांनी सांगितलं. यावेळेस या संघटनेची संपूर्ण माहिती श्री नरेंद्र बगाडे यांनी दिली. तर सध्याचं युग हे सोशल मीडियाचं युग आहे. यासाठी व्यवसायामध्ये सोशल मीडियाचा वापर कशा पद्धतीने करता येईल या संदर्भातलं सखोल मार्गदर्शन श्री स्वप्नील गो कोंतकर यांनी केलं. यावेळी श्री हेमंत हवळ तसंच श्री हेमंत मुद्राळे, श्री कालेकर हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री विजय बेंद्रे यांनी केलं.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.